नरेंद्र मोदी यांना चीनमध्ये मारण्याचा प्रयत्न केला गेला, पण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाचवलं. 13 तारखेला इजिप्तच्या शर्म अल शेख या ठिकाणी गाझा पीस समिट पार पडली होती. या समिटसाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष, याशिवाय ब्रिटनचे पंतप्रधान, इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ अशा अनेक देशांचे महत्त्वाचे नेते त्या समिटीला उपस्थित होते. पंतप्रधान मोदी यांना देखील त्या समितीचं आमंत्रण आलं होतं, पण मोदी त्या समितीला गेले नाही. त्यांच्याऐवजी भारताचे परराष्ट्र राज्यमंत्री ते गेले होते. त्याचं कारण म्हणजे चीनमध्ये SCO समिती पार पडली होती. त्याच समिटसाठी मोदी हे चीनला गेले होते. त्यावेळेस त्यांना तिथे जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला, पण तिथं उपस्थित असलेले रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींना वाचवलं. या कारणामुळे मोदी यांनी आता परदेशामधील दौरे रद्द करण्याचा प्लॅनिंग सुरू केलाय. खरंच चीनमध्ये मोदी यांना मारण्याचा प्रयत्न झाला होता का? आणि जर त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला होता तर तो कोणी केला होता? त्यामधून रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदी यांना कसं वाचवलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहू. चीनमधून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा भारतामध्ये परतल्यानंतर दिल्लीमध्ये त्यांचा एक कार्यक्रम होता. मोदींनी भाषण देताना एक वक्तव्य केलं होतं. त्या भाषणामध्ये मोदी म्हणाले, कालच मी चीन आणि जपानच्या दौऱ्यासाठी गेलो होतो आणि रात्रीच भारतामध्ये आलोय. त्यावर सभागृहामध्ये जमलेली सर्व लोक जोरजोरात टाळ्या वाजवतात, पण मोदी लगेचच म्हणतात, मी चीन आणि जपानच्या दौऱ्यासाठी गेलो होतो म्हणून त्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवत आहात की मी भारतामध्ये पुन्हा परत आलो म्हणून टाळ्या वाजवत आहात? हे बोलून मोदी हसले. मोदींनी भाषणादरम्यान केलेले हे वक्तव्य सोशल मीडियावरती मात्र याची चांगली चर्चा रंगली. मोदी यांनी या भाषणामधून सांगितलं, चीनमध्ये ते समिटसाठी गेले होते, तिथे त्यांच्या जीवाला धोका होता, पण तिथून ते अगदी व्यवस्थित भारतामध्ये आले, त्यांना काही झालं नाही. पण सोशल मीडियाच्या चर्चामुळेच नाही तर अशा काही घटना घडल्या होत्या त्यावरून असं चित्र दिसते मोदी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता. चीनमध्ये 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या दरम्यान SCO summit पार पडली होती. या समिटसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांची भेट झाली होती. मोदी पंतप्रधान झाल्यापासून जवळपास 7 वर्षांनी चीनला ते गेले होते. याचं कारण म्हणजे 2020 साली गलवान खोऱ्यामध्ये भारत आणि चीनमध्ये चांगलाच संघर्ष झाला होता. त्यामुळे भारत आणि चीनमध्ये चांगलेच वाद पेटले होते. संपूर्ण भारतामध्ये तर चीनच्या सर्व प्रोडक्टवरती बंदी आणण्याची मागणी झाली होती. याशिवाय चीनमधले कुठलेही प्रोडक्ट आपण खरेदी करायचं नाही असं देखील बोललं गेलं होतं. यंदाच्या वर्षामध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती बदलले, डोनाल्ड ट्रम्प हे नवीन राष्ट्रपती झाले. त्यानंतर त्यांनी भारत आणि चीन या दोन्ही देशावरती एकच प्रकारचं टॅरिफ लावलं. त्या कारणामुळं भारत आणि चीन दोन्ही देश पुन्हा एकदा जवळ आले. चीनमध्ये जे SCO summit पार पडली होती त्यामध्ये भारताचे पंतप्रधान आणि चीनचे जिनपिंग यांच्यामध्ये पुन्हा एकदा जवळीक पाहायला मिळाली. पण याच दरम्यान एक विचित्र घटना घडली. त्याचं झालं असं की चीनमधील SCO summit संपल्यानंतर भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची भेट होणार होती. त्यासाठी पुतीन हे स्वतः आपल्या गाडीमध्ये नरेंद्र मोदी यांना बसून मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले. आता पाहायला गेलं तर ही घटना सर्वांना एकदम सामान्य वाटेल. जर डिप्लोमॅटिक प्रोटोकॉलचा विचार केला तर ही घटना एकदम असामान्य आहे, कारण की कोणत्याही दोन्ही देशाचे प्रमुख एकाच गाडीमधून अशा प्रकारचा प्रवास करणं असं कोणताही प्रोटोकॉल बनवलेला नाही. त्या ठिकाणी मोदी असो किंवा पुतीन असो किंवा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असो, एखाद्या देशामधील प्रमुख जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तेव्हा त्यांचं प्रत्येक मिनिटाचं वेळापत्रक ठरलेलं असतं. कोण किती वाजता कुठे कधी जाणार हे सर्व त्यांचं वेळापत्रक अगोदरच ठरलेलं असतं. त्यामुळे प्रोटोकॉलनुसार रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि भारताचे पंतप्रधान मोदी हे दोन्ही वेगवेगळ्या गाड्यांमधून जाणार होते. पण पुतीन यांनी हा प्रोटोकॉल मोडला. ते भारताचे पंतप्रधान मोदी यांना आपल्या गाडीमधून घेऊन गेले. फक्त एवढंच नाही तर ज्या ठिकाणी त्यांना मिनिटा मिनिटाचं वेळापत्रक असतं त्या ठिकाणी पुतीन यांनी मोदींना गाडीमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांची 15 ते 20 मिनिटं वाट पाहिली होती. त्यानंतरही पुतीन यांच्या गाडीमध्ये मोदी आणि ते दोघं जवळपास 45 मिनिटं बसले होते. आता प्रोटोकॉलनुसार पाहिलं तर ही घटना एकदम असामान्य आहे. रशियाच्या अध्यक्षांनी प्रोटोकॉल पूर्णपणे मोडला, मोदींना आपल्या गाडीमध्ये घेऊन गेले. त्यावरून रशिया आणि भारतामध्ये संबंध किती चांगले आहेत संपूर्ण मीडियामध्ये दाखवण्यात आलं. या सर्व घटनेपाठीमागं काहीतरी वेगळं कारण होतं आता असा दावा केला जातोय. सोशल मीडियावरती वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्याच दाव्यानुसार रशियाच्या गुप्तहेर संघटनेला माहिती मिळाली होती पंतप्रधान मोदी यांना चीनमध्ये जीवाला धोका आहे. त्यामुळे रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींना आग्रह केला त्यांनी तयार केलेल्या ताफ्याऐवजी ते त्यांच्या गाडीमधून प्रवास करावा. एवढंच नाही तर पुतीन हे स्वतः जवळपास 10 ते 20 मिनिटं नरेंद्र मोदी यांची वाट पाहत राहिले. त्यांना आपल्या गाडीमध्ये बसवलं, नंतर सुरक्षितपणे मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले. मिळालेल्या माहितीनुसार भारत आणि रशिया यांच्या सुरक्षा यंत्रणेने महत्त्वाचा बदल केला होता. माहिती चीनला मिळाल्यानंतर चीनला देखील धक्का बसला होता, की चीनमध्ये भारतसारख्या देशातील पंतप्रधानांबरोबर असं काही झालं असतं तर चीनच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला असता. त्यावेळेस चीनने देखील आपली सुरक्षा यंत्रणा वाढवली. पण पुतीन यांना चीनच्या सुरक्षा यंत्रणेवरती विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी स्वतः मोदी यांची काळजी घेतली. अशा प्रकारे पुतीन यांनी चीनमध्ये मोदी यांचा जीव वाचवला असा दावा केला जातोय. सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य प्रश्न हा येतो, चीनसारख्या देशामध्ये भारताच्या पंतप्रधान मोदी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न नेमका कोणी केला होता? वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, वेगवेगळ्या सोशल मीडियावरती जे दावे केले जातात त्यानुसार अमेरिकेमधील गुप्तचर यंत्रणा CIAने मोदींना मारण्याचा प्रयत्न केला होता. हा दावा काय फक्त ढगात गोळ्या मारून केलेला नाही, कारण की याची लिंक बांगलादेशमध्ये घडलेल्या एका घटनेसंग जोडली गेली. शिखर परिषद संपल्यानंतर बांगलादेशमधून एक बातमी समोर आली होती. ही पूर्ण बातमी होती बांगलादेशमध्ये झालेल्या एका मृत्यूची. त्याचं झालं असं की बांगलादेशची राजधानी ढाका येथे या ठिकाणी एकदम उच्चभ्रू हॉटेलमध्ये अमेरिकन सैन्याचे विशेष अधिकारी टेरेन्स अरविंद जॅक्सन या अधिकाऱ्याचा मृतदेह हॉटेलमध्ये रहस्यमय अवस्थेमध्ये आढळला. अमेरिकेच्या स्पेशल फोर्सचे कमांडर होते, इन्स्पेक्टर होते. आशिया खंडामध्ये अमेरिकेचे जेवढे काही स्पेशल ऑपरेशन होतात सर्व ऑपरेशनवरती देखरेख ठेवण्याचं काम जॅक्सन यांच्याकडे होतं. जॅक्सन यांना सैन्य दलामध्ये तब्बल 20 वर्षाचा अनुभव होता. ते बिझनेसच्या काही कामासाठी बांगलादेशची राजधानी ढाका या ठिकाणी आले होते. ढाकामधील एका चांगल्या हॉटेलमध्ये त्यांचा विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळला. अमेरिकेचा एवढा मोठा सैन्य अधिकारी आणि तेही दुसऱ्या देशामध्ये विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळणं जरा विचित्र घटना होती. बांगलादेशमध्ये जॅक्सन यांचं पोस्टमार्टम होणं गरजेचं होतं, पण बांगलादेशने साधा पोस्टमार्टम सुद्धा केला नाही. बांगलादेश पोलिसांनी जॅक्सन यांच्या मृत्यूच्या घटनेची पुष्टी केली, पण त्याच्याबद्दल आणखीन काहीच माहिती दिली नाही. जॅक्सन यांचा मृतदेह आणल्यानंतर अमेरिकेच्या दूतावासाचे 3 अधिकारी त्या हॉटेलमध्ये पोहोचले. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांनी जॅक्सन यांचं सर्व मटेरियल गोळा केलं. बांगलादेशने कोणताही प्रोटोकॉल फॉलो न करता जॅक्सन यांचा मृतदेह लगेच अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था केली. त्या हॉटेलमध्ये CCTV footage पाहिले गेले तेव्हा काही अज्ञात व्यक्ती त्या हॉटेलमध्ये येताना आणि बाहेर जाताना ते सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. अनेक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार जॅक्सन हे एप्रिल महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये गेले होते. ते अज्ञात ठिकाणी बांगलादेशमधील लष्करी अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देत होते. त्याच जॅक्सन यांच्या मृत्यूची घटना चीनमध्ये घडलेल्या SCO समिटशी जोडली जाते. चीनमध्ये मोदी यांच्या जीवाला धोका आहे अशी टीप रशियाला मिळणं, नंतर पुतीन स्वतः मोदीची वाट पाहतात, मोदीला आपल्या गाडीमध्ये बसून घेऊन जातात. त्याच्या काही तासानंतरच अमेरिकेच्या एकदम हाय प्रोफाईल सैन्य अधिकाऱ्याचा बांगलादेशमध्ये रहस्यमय पद्धतीने मृत्यू होणं, दोन्ही गोष्टी एकामेकांशी कनेक्टेड असल्याचं बोललं गेलं. म्हणजे ही घटना त्यावेळेस घडली त्यावेळेस भारत आणि अमेरिकेमधील वाद जास्तच पेटलेले आहेत. अमेरिकेने जे टॅरिफ लावलं होतं त्यामुळे भारत चीन आणि रशिया या दोन्ही देशांच्या आणखीन जवळ गेला. गोष्टीची धास्ती अमेरिकेने घेतली आहे. भारताने अमेरिका आणि रशियाच्या जास्त जवळ जाऊ नये त्यासाठी अमेरिकेच्या गुप्तहेर यंत्रणेनं मोदी यांच्या हत्येचा प्लॅन रचला असं आता बोललं जातंय. आता हे फक्त तर्क लावले जातात की याच्या पाठीमागं काही सत्य आहे, हे कधीच उघड होणार नाही. पण अमेरिकेच्या गुप्तहेर संघटनेवरती अशा प्रकारचे आरोप अगोदरही झालेले आहेत.